शुभ दसरा सगळ्यांना, दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. जय गणेश इलेक्ट्रॉनिक शॉपी. आज आपण या नवीन अ, अ, आपल्या शॉपचं उद्घाटन करत आहोत. तर छोटासा आपला समारंभ आहे. तर दसरा हा साडेतीन मुहूर्तापैकीचा एक मुहूर्त आहे आणि या मुहूर्तावरती आज अ, ब्राह्मण काका आलेत आणि आपलं अ, मंत्रोपचाराने आपल्या शॉपचं उद्घाटन होत आहे.
स्वास्ति देवता आभ्यो न गंध लावायचा. एकचंदनम समर माहिती तुम्ही हात लावा. एकचंदनम समर्पयामि, अलंकार अक्षरम समर्पयामि, अक्षरम पांथु देवताभ्यो नमः. हळद हळकुंकवाचे गंध लावायचं. मातृपितृ स्मरण करा. ओम गणाधि गणपती देवताभ्यो नमः. प्रणम्य सिद्धातुं गौरीपुत्र कामार्थ सिद्ध प्रथम वक्रतुंड एकदंत पंचम शुक्ल नवमं भालचंद्र असे नामाचे संध्या न च पटिविघ्नं भयत सर. बाई उजवा पाय बाकी ठेवा उजवा. मी म्हणतो तोपर्यंत काढायचं नाही. ओम स्वस्ते ना स्वस्तेंद्र ओम स्वस्ते ना बृहस्पती देवता. हम्म. त्याला गंध लावा, अक्षदा लावा. गणपती देवताभ्यो नमः. नेत्रं पुष्पं देवताभ्यो नमः. हा पिऊन घ्या. गोविंदाय नमः पिऊन घ्यायचं. आता सोडून घ्यायचं खाली. गोविंद हा सोडायचा. श्री विष्णू हा तुकया तुलनेची ब्रह्मा तुकाचे आले चरणी मस्तक ठेवले स्वामी सद्गुरु रामा
रामा.
हरी हरी खाली लोटांगण वंदिन चरण डोळ्याने
आमच्या नानांची आणि दादांची एंट्री झालेली आहे आपल्या शॉपच्या उद्घाटनासाठी. काय वाटतंय नाना जरा?
एकदम चांगलं शॉपचं काम चाललं आहे आणि उद्घाटनानिमित्त आम्ही आलो इथं आता.
हा ना.
गुलाल लावा एक जणाला बाल्याला.
या ए, या ना इकडे.
दुसऱ्या याच्यात घे. गुलाल इथं इथं लाव. पाच जणी महिला.
अगरबत्ती लावते का?
कुठे जा? हम्म.
बोल मुक्ताबाई माते की.
जय.
गणपती बाप्पा.
मोरया. भारी फुटलंय व्यवस्थित.
अजून दादा ये. चल चल चाली.
फोटो काढ का फोटो पण काही.
हा.
आगे तोला आहेत पाच.
घे साहेब, त्यांच्या हाती घे ना. हो, या ना पुढं. ये घ्या. सायकल रमाय सायकल रमाय. कुठे मामा? अहो या. घ्या कापून चला.
चिवडा आणि लाडू.
अर्धा
एक ते एक प्लेट दे मग.
दुसरा ठेव लाडू. हा
धर बाळा. आता हे घ्या अर्धा. एक अख्खा लाडू द्या ना.
हा हा दिलंय. शुभेच्छा. हा,
ठीक.
आमच्या या इलेक्ट्रिक शॉपीचं उद्घाटन झालं आणि त्यानंतर मी आलेले आहे आपल्या इकडं स्नेहल ब्युटी पार्लर. तर आमच्या दीदीने इकडं छान असं पार्लर टाकलेलं आहे. तर बघा आपल्या काही महिला वर्ग इथं आहेत आलेल्या. हा ह्या
सर्वांनी आमच्या नवीन पार्लरला नवीन भेट द्या आणि आमच्या स्नेहल ब्युटी पार्लर, जुनी बाजार गल्ली, साई कृपाच्या मागे सर्वांनी भेट द्या. नमस्कार.
हा
तुम्हाला सर्वांना शुभ दसरा.
हा सगळ्यांना दसऱ्यांच्या हार्दिक शुभेच्छा.
दसऱ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
तर आमच्या ह्या स्नेहल दीदीनी पार्लर टाकलेला आहे. सगळ्यांना पुन्हा एकदा दसऱ्याच्या शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
इकडे छान दसरा स्पेशल आपली गरमागरम पुरी, इकडं मटकी बटाट्याची भाजी, इकडं गरमागरम कांदा भजी, राईस आणि श्रीखंड असं आपल्या सगळ्या मंडळींचं चाललेलं आहे इकडं निवांत जेवण. आता आमच्या मेवण्याला काय पाहिजे?
पुरणपोळी.
पुरणपोळी नाही बनवली आज आम्ही. कसा झालाय स्वयंपाक मग
छान झालाय स्वयंपाक.
दत्ता?
पुढे.
हा दत्ता इकडे, मीच चुकले पंक्तीत दिसाना. दत्ता कुठे? इकडं आमची बहीण अर्चना, इकडं आमच्या नंदुबाई ताई. ताई कसं काय स्वयंपाक?
मस्त, एकदम छान झाला.
इकडं कुरडई पापड मस्तपैकी तळलेलं.
काही प्रॉब्लेम आहे, शुगर नाही.